हेल्दी समजून खूप आवडीने ज्यूस पिता, मग हा फॅक्टरीतला व्हिडिओ पहा आणि तुम्हीच ठरवा नक्की ज्यूस प्यायचा की नाही प्यायचा. तुम्ही डोळे झाकून बाजारातून बंद डबा किंवा ज्यूस विकत घेता, मात्र तुम्हाला त्यामधलं काहीच माहीत नसतं किंवा एका मोठ्या कंपनीमध्ये फॅक्टरीतला व्हिडिओ असा असू शकतो असा सुद्धा तुम्ही विश्वास करू शकत नाही. तर हा व्हिडिओ पहा आणि तुम्हीच ठरवा नक्की काय करायचं. बऱ्याचदा आपण भूक आणि तहान लागली की पटकन ज्यूस घेतो. वेगवेगळ्या प्रकारचे ज्यूस हे आपल्याला आरोग्यासाठी चांगले वाटतात, तरी ते प्रत्यक्षात चांगले असतीलच याची आपल्याला खात्री नसते. पैसे वाचवण्याच्या नादात आपल्या आरोग्याशी प्रतारणा करून तुम्हीसुद्धा बंद डब्यातील ज्यूस पित असाल तर ही बातमी तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. डबा बंद म्हणजे ज्यूस रिअल किंवा फ्रेश आहे असा तुमचा समज असेल तर ही बातमी आवर्जून तुम्ही पाहाल आणि मग तुम्ही ठरवाल नक्की खरोखरच ज्यूस फ्रेश आहे का. तुम्ही डोळे झाकून बाजारातून बंद डब्यातून ज्यूस घेता, मात्र तुम्हाला ते कसं कळणार की नक्की हा ज्यूस ताजा आहे, फ्रेश आहे की चांगला आहे की वाईट आहे. पण हा सोशल मीडियावरील व्हिडिओ बघून तुम्हाला सुद्धा धक्का बसेल. जगभरातील अनेक पॅकेजिंग बॉटलमध्ये ज्यूस विकणाऱ्या कंपन्या आपल्याला जाहिरातींमध्ये हे ज्यूस कसे हेल्दी असतात याबाबत सांगत असतात. फ्रेश ज्यूस तयार करताना जास्त वेळ वाया जाऊ नये म्हणून लोक हे पॅकेटमधील ज्यूस पितात. या ज्यूसमध्ये असे अनेक प्रिझर्वेटिव्स असतात ज्या आरोग्यासाठी खूप नुकसानकारक असतात. अशातच एका मोठ्या ज्यूस फॅक्टरीचा व्हिडिओ सोशल मीडियावरती जबरदस्त व्हायरल होता, जो बघून तुम्हाला सुद्धा ज्यूस पिताना विचार करायला भाग पाडेल. सध्या जिकडे तिकडे पाहावं तिकडे पॅकेट फ्रूटची मागणी वाढली आहे. सुपर मार्केटमध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे डब्बा बंद ज्यूस पाहायला मिळतात. Real fruit juice, energy drinks, health drinks, sugar free अशा अनेक नावाच्या कंपन्या प्रत्येक आपल्या उत्पन्नाची जाहिरात करते. मात्र हे डबा बंद ज्यूस आरोग्यासाठी हेल्दी आहेत का असा प्रश्न व्हिडिओ पाहून तुम्हाला सुद्धा पडू शकतो. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता इथे बेरीजचा ज्यूस बनवला जात आहे. अचानक लोकांची नजर सापावर पडते. फॅक्टरीचा कर्मचारी मोठ्या मुश्किलीने या सापाला मशीनच्या क्रशरमध्ये जाण्यापासून रोखतो. जर असं केलं नसतं तर सापही त्यात चिरडला गेला असता आणि ज्यूस मिक्स झाला असता. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती इंस्टाग्रामवर नफीस जादून 59 अकाउंटच्या इंस्टाग्राम अकाउंटवरती शेअर करण्यात आला आहे. बहुतांश रिअल फ्रूट ज्यूस कंपनीमध्ये साखरेचा घोळ किंवा फळांची चव येण्यासाठी फ्लेवर मिक्स केले जातात. बरेच जण हेल्दी राहण्यासाठी असे डबाबंद ज्यूस घेतात. रुग्णांनाही आपण हेच ज्यूस देतो, त्यामुळे त्यांची सत्यता पडताळून पाहणं गरजेचं आहे. तर या व्हिडिओवरती अनेक युजरनी महत्त्वाची कमेंट केल्या आहेत. तर काहींनी म्हटलं खरोखरच आपण आपल्या डोळ्यासमोर जर एखादी वस्तू बनत नसेल तर त्यावरती कसा विश्वास ठेवणार, पण आपण या कंपन्यांवर विश्वास ठेवतो. पण हा व्हिडिओ पाहून खरोखरच अंगावर काटा उभा राहतो. तर हा व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि जर तुम्ही फ्रेश आणि फ्रूट पॅकिंग फूडमधले ज्यूस पित असाल तर नक्की पिण्याआधी एक वेळा विचार करा. तर या संपूर्ण घटनेवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.